लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या सभेसाठी उपस्थित आमचे नेते, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय महबूबजी शेख साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, आमच्या भगिनी आणि प्रभाग क्रमांक नऊच्या उमेदवार रुखसाना पठाण मॅडम, आमच्या दुसऱ्या उमेदवार आमच्या सुनबाई धनलक्ष्मी रामलिंग पाटील, आमचे बंधू अमर राजकुमार यादव उपस्थित मित्रांनो, मी तुमच्या आशीर्वादानं पाचव्यांदा महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. गेली वीस वर्ष इमाने इतबारे प्रभागाची आणि शहराची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण गेल्या पंचवार्षिक मध्ये याच प्रभागातून लढत असताना काही विघ्न संतोषी लोकांनी वेगळा प्रचार केला. मी तर निवडून आलो, पण माझं पॅनल ही थोड्या मतानं पराभूत झालं. मी गेल्या तीन महिन्यापासून प्रभाग बांधणीचं काम करतोय आणि योग्य उमेदवार कसे मिळतील याचा सर्वस्वी अभ्यास करून मी हे आमचे तरुण उमेदवार जे येत्या दहावीस वर्ष प्रभागाची सेवा करू शकतील अशा उमेदवारांना उमेदवारी दिलेली. महबूब भाई, सुरुवात कुठून करू? ज्या लोकांना तुमच्या आदेशावरून लोकसभेला आणि विधानसभेला इमानी इतबारे मदत केली, त्या लोकांनी अनेक युक्त्या लढवून आघाडीच्या फक्त बैठका घेतल्या, आमच्या उमेदवाराची यादी काढून घेतली. आमच्या उमेदवाराला आता आज आमचे चारच्या जवळपास उमेदवार हे हाताच्या चिन्हावर लढत असेल. शेवटी वीस तारीख होती, विनायकराव पाटील साहेब साक्षीदार आहेत. सत्तावीस तारखेपर्यंत खेळवत ठेवलं आणि सत्तावीस तारखेला पाच बैठका होऊन सुद्धा त्यांनी शेवटी आघाडी नाकारली आणि या नावाखाली नाकारली की जिंकलेल्या जागा हे राष्ट्रवादी काँग्रेस मागत आहे. पण मित्रांनो, माझ्या सोबतची जर एक जागा सोडली तर आपण कोणत्याच जागेचा पाटील साहेब हट्ट केला नव्हता. गेल्या वेळेस धर्मनिरपेक्षच्या नावाखाली आणि आमच्या सृष्टीच्या आदेशानं काँग्रेसला जी गुलाल लागला ती केवळ माझ्यामुळे लागला. त्यांचा महापौर केला साहेब, त्यांचा उपमहापौर केला एक मतावर लागला, त्यांचा स्थायी समितीचा सदस्य केला.
हाँ बोल रहा था मैं इधर पूरी गली में.
पण आता आजची जी शहराची परिस्थिती आहे, माझ्या अभ्यासानुसार जर माझं पॅनल निवडून दिलं तुमच्या आशीर्वादानं तर झेंडा कुणाचाही असो, दांडा हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा असणार आहे.
अरे है रे भैया जीता है.
शहराचं काम करत असताना कधी धर्म बघितला नाही, कधी जात बघितला नाही, कधी पक्ष बघितला नाही. कोविड सारख्या काळात इथले नेते पळून गेले, ग्राउंडवर आमच्यासारखे लोक होते. औषध उपचारापासून या लोकांपासून सावधान होण्याची गरज आहे. समोर बँकवाले आहेत, मल्टी स्टेटवाले आहेत, पिग्मी एजंट फिरणार आहेत. गेल्या वेळेसच्या निवडणुकीत जागृती मांजराच्या जसा रेनाच्या जसा आपण कर्मचाऱ्याचा इलाज केला त्याच प्रकारे जर पैसे वगैरे वाटण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पिग्मी एजंटाचा सुद्धा तुम्ही इलाज करा, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यांना माहित आहे की लोक पाठीशी आहेत.
आणि एकच म्हणते की काँग्रेस को वोट दो, अपनी पार्टी है. अल्पसंख्याक समाज हा फक्त जातीवादी शक्ती वाढू नये म्हणून तुमच्या सोबत आहे, नाहीतर तुमचं कर्तृत्व काहीच नाही.
छोड़ रही ना. हाँ. हेलो. जो शिवनेरी मालूम तेरे को?
अरे ज्या हॉस्टेलसाठी मी एकटा भांडलो त्या काँग्रेस पक्षाचे
वो यहाँ से एंट्री लेते नहीं अपन शिवाजी चौक.
इथले आपल्या बासलेबाई, विक्रांत गोजमगुंडे, अय्यूब मनियार हे जर तीन चार नगरसेवक सोडले तर एकही नगरसेवक हॉस्टेलच्या कामासाठी माझ्या पाठीमागे उभा टाकला नाही. आणि परत आता परवा प्रेस घेतले, त्यांनी म्हणले पेपरमध्ये प्रॉब्लेम होता म्हणून हॉस्टेल राहिलं. खोटं बोलण्याचं तर टेंडर आहे. जाहीरनामा काँग्रेसचा वाचलाय, वीस वर्षानं वायफाय शेअर करायचं चाललंय, अजून होत नाही. तुमची शाळा तीनशे एकर मध्ये झाली, आम्हाला तीन एकरचं गार्डन गार्डन तुम्ही देऊ शकला नाही. आमच्याकडे स्विमिंग पूल नाही, आमच्याकडे अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही. ज्या प्रकारे प्रभागाचं काम मी केलं त्याच प्रकारे तुम्ही फक्त माझं पॅनल निवडून द्या. जसं गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या स्पीडनं प्रभागाचं काम झालं तशीच विकासाची गंगा प्रभागाबरोबरच लातूर शहरामध्ये आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, कायम मला साथ दिली आहे, हात जोडून विनंती आहे, कोणी काही येतील काही बोलतील, पण अमर यादव सारखा मुलगा माझा लहान भाऊ म्हणून मी घराच्या बाहेर काढलाय. त्याला राजकारणाचं ज्ञान नाही. माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवून अमरला निवडून द्या. धनलक्ष्मी पाटील एमकॉम झालेली मुलगी आहे, त्याला सुद्धा विश्वासानं राजकारणात आणले, माझ्या बरोबर उभा केलंय. पठाण मॅडम अविरत ज्यांच्या पतीने आपली सेवा केली. तर मित्रांनो, हात जोडून विनंती आहे, भूलथापांना बळी पडू नका. कुणीही सांगत असेल तर त्याचा विचार करू नका. माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, माझं पॅनल आलं पाहिजे. मी जर इमाने इतबारे तुमचं काम केलं असेल तर माझ्या पॅनलला आशीर्वाद द्या, माझ्या उमेदवाराच्या पाठीमागे तुमची शक्ती उभा करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.